Ambajogai शहरातील अल्पावधीत नावारूपाला आलेल्या संकल्प विद्या मंदिर या ठिकाणी विविध स्पर्धा परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती प्राप्त, विविध मेडल्स प्राप्त, गुणवत्ता यादीमध्ये झळकलेल्यांसह एकूण एकशे ऐंशी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शनिवारी अंबाजोगाई शहरातील मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंबाजोगाईचे गट शिक्षणाधिकारी मधुकर सुवर्णकार हे होते. तर यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे, सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले, अधिव्याख्याता डॉक्टर योगेश सुरवसे, अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनंतदादा लोमटे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद धायगुडे, स्पर्धा परीक्षा समन्वयक संतोष राऊत, तर विचार मंचावर संस्थाध्यक्ष कैलास चोले, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती आर एस बडे यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम मान्यवरांनी प्रतिमा पूजन केलं. त्यानंतर शाळेच्या वतीनं मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. प्रारंभी प्रास्ताविक करताना शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती आर एस बडे यांनी स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. संस्थेच्या वतीनं scholarship talent search, junior I A S, M T S Jalgaon यासह विविध परीक्षेसाठी विद्यार्थी दरवर्षी मोठ्या प्रमाणावर बसतात असं सांगून वर्षभर संस्था राबवत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली.
सोहळ्याला शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांच्या कौतुक सोहळा व संवाद पालकांशी या कार्यक्रमाला लाभलेले मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अतिथी यश संपादनाचे आहेत पुनरावृत्ती. आजच्या कार्यक्रमाचे अतिथी यश संपादनाचे आहेत पुनरावृत्ती. जणू अश्रुपैलू व्यक्तिमत्वाची प्रतिकृती, ज्यांच्या आगमनाने बहरली आजची ही प्रकृती, ज्यांच्या आगमनाने बहरली आज ही प्रकृती.
या प्रसंगी परीक्षेमध्ये नाविन्यपूर्ण यश मिळवून चिरंजीव सोहम चव्हाण, चिरंजीव श्रेयश पौळ, कुमारी श्रेया चाटे, कुमारी श्रावणी कांगणे हे विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले असून स्कॉलरशिप अवॉर्डसाठी चिरंजीव स्वरूप गणेश लाड तसंच विविध मेडल्स प्राप्त एकशे ऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांचा गुणगौरव यावेळी करण्यात आला. सुरुवातीला बोलताना ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद धायगुडे यांनी पालक व विद्यार्थ्यांना मौलिक असं मार्गदर्शन केलं. संकल्प विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि संस्था चालक यांचं कौतुक केलं. प्रत्येक विद्यार्थ्यानं सातत्यपूर्ण अभ्यास करून आईवडिलांच्या कष्टाचं चीज करावं व उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
या शाळेचं जी म्हणजे जे आलेख आहे तो खरोखरच वर्षानुवर्ष वाढत जातोय. या शाळेमध्ये असं मला बघायला मिळालं नाही की कुठली स्पर्धा आहे आणि ते या शाळेमध्ये झाली नाही.
हे खरंच कौतुकास्पद बाब आहे. शाळेमध्ये शिक्षकांनी शिकवणं तर ठीक आहे, परंतु त्यापेक्षा सुद्धा पुढे जाऊन त्या विद्यार्थ्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये घडवणं.
डॉक्टर योगेश सुरवसे यांनी बोलत असताना सांगितलं की बीड जिल्ह्यात संकल्प विद्या मंदिर शाळा ही शिक्षण क्षेत्रात अल्पावधीतच नावारूपाला आलेली शाळा असल्याचं सांगत विद्यार्थ्यांना व पालकांना जुनी शिक्षण पद्धत व आत्ताची शिक्षण पद्धत समजून सांगितली व पालकांसाठी अनमोल असं मार्गदर्शन केलं.
मित्रो, बऱ्याच विद्यार्थ्यांना आपण बक्षीस वाटली. बक्षीस वाटत असताना सूत्रसंचालनकर्त्यांचा प्रत्येक विद्यार्थ्याचा परिचय मी लक्षपूर्वक ऐकत होतो. ज्या मुलांना बक्षीस मिळालं आहे, विशेषतः सर्व मुलं ही एकोणनव्वद टक्क्याच्या पुढची आहेत आणि व्यासपीठावर बसलेले सगळे प्रमुख पाहुणे ही एकोणनव्वद टक्क्याच्या खालचे असतील अशी मला शंभर टक्के अपेक्षा आहे. मार्कांचं वलय आणि मार्काचं क्षितिज हे किती उंचावत चाललंय हे मी त्याच्यातून थोडं अभ्यासत होतो. शिक्षणाबद्दल सर्वसामान्यांमध्ये आलेली सजगता ही पुढच्या पिढीला किती अनुरूप आहे हे सांगणारं ते एक चित्र होतं. आणि मुलांच्या शिक्षणासाठी जागरूक असणारा प्रत्येक पालक व्यासपीठावर येऊन अत्यंत आत्मीयतेनं ते बक्षीस स्वीकारत होता. यामधून त्या पालकाची शिक्षणाप्रती असलेली जागरूकता आणि शाळेने केलेले प्रयत्न या दोन्हींचा सुरेख संगम आपल्याला तिथं दिसत होता.
तर सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले यांनी संकल्प विद्या मंदिर ही आयडियल उपक्रम राबवणारी शाळा असल्याचं सांगत स्पर्धा परीक्षेसंदर्भात सातत्यपूर्ण सहकार्य करण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या सोबत असल्याचं सांगितलं. नेहमीप्रमाणेच त्यांनी विविध उदाहरणे देत महामानवांचे संदेश, संदर्भ व त्यांच्या कार्याचे दाखले देत विद्यार्थी आणि उपस्थित पालकांशी दिलखुलास संवाद साधला व अतिशय मौलिक असं मार्गदर्शन केलं. डॉक्टर राजेश इंगोले यांच्या समायोचित मार्गदर्शनामुळं सभागृह मंत्रमुग्ध झालं.
परंतु या देशाचं संविधान ज्या माणसानं लिहिलं ते भारतीय संविधान निर्माते ज्यांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो प्राशन करणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण तुम्ही घेतलं पाहिजे आणि शिक्षण जर तुम्ही घेतलं तरच तुमचा उद्धार होणार आहे हे सांगणारे भारतीय घटनेचे शिल्पकार संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महामानवाने या शतकामध्ये तुम्हाला आम्हाला सांगितलं एक एकर शिका पण शाळा शिका, आणि ज्या संत भगवान बाबांनी सामाजिक सेवेबरोबर शैक्षणिक सेवेचा पाया रचला. आणि खऱ्या अर्थानं मगाशी बोलताना सांगितलं की धायगुडे साहेबांनी की मला त्यांना पाहिलं की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंची आठवण तिथं खऱ्या अर्थाने या विचारांची कास तुम्ही सर इथं ही ते धरलेली आहे आणि तो विचार आपल्याला सोडायचा नाही. आपल्याला शिक्षित समाज करायचा आहे, समृद्ध समाज करायचा आहे. हे तुमचं जे ध्येय आहे ते अत्यंत चांगलं आहे आणि या तुमच्या कार्याला मी शुभेच्छा देतो सर. तुमच्यासाठी मला एक ओळ आठवते आहे की कबुतराच्या पिलाला गरुडाचे पंख तर लावता येतील, कबुतराच्या पिलाला गरुडाचे पंख तर लावता येतील, परंतु गगन भरारीचा वेळ हे मात्र रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढी कधी दत्तक घेता येत नाही.
या प्रसंगी तहसीलदार विलास तरंगे यांनीही संकल्प विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थी, पालक व शिक्षक यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद पाहून मनाला समाधान वाटलं असल्याचं सांगितलं. या शाळेत शिकणारे विद्यार्थी व त्यांचे पालक नशीबवान आहेत, तर ज्यांचा प्रवास खडतर परिस्थितीतून झाला आहे अशा व्यक्तींच्या कार्यक्रमाला मी आवर्जून उपस्थित असतो. त्यामुळं मला या चोले दाम्पत्याचा व त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक वाटतं, कारण पस्तीस विद्यार्थ्यापासून सुरू केलेला प्रवास हा कधीही सोपा नसतो. हे यश शिक्षकांचं सातत्यपूर्ण योगदान व विद्यार्थ्यांचे परिश्रम यामुळं हे यश संपादन करता आलं. विद्यार्थ्यांनो, खूप खेळा, खूप शिका व अभ्यास करा, आनंदी राहा असं आवाहन तहसीलदार विलास तरंगे यांनी केलं.
विठ्ठल वाघ म्हणतात की म्हणजे मी कधीच कुठल्या एस्टॅब्लिश शाळेच्या कार्यक्रमाला जात नाही, ज्याची सुरुवात छोटी आहे आणि ज्याचा मार्ग म्हणजे असं म्हणतात ना की सपाटीचा मार्ग कधी शिखरापर्यंत जात नाही. जसं घाटा घाटाने डोंगरा डोंगरांनी ह्या शाळेचा प्रवास आहे. कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे, कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे, मुक्या जीवांचे दुःख या बोलीत आले पाहिजे. त्याचं कारण असं आहे की माझी आई काय म्हणते, मोठ्यांचा कैवार कुणी पण घेतं, पण जे लहान लहान घटकातनं लहान लहान कुटुंबातनं आले त्या लोकांचा खरं तर कैवार घेणं गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आलोय. डॉक्टर साहेबाची माझी दोघांची मिळून सुद्धा नव्वद टक्के मार्क होणार नाही. आमची मगाशी चर्चा झाली तेव्हा तुमचे नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव, शंभर एवढे मार्क आहेत. त्यामुळे त्या सगळ्याचं कौतुक करतो. अंधाराचे दिवस आले, दिवा दिवा जमवायला हवा, वेळ पडली तर सूर्य देखील पंक्तीत आणून ठेवायला हवा. एवढी जिद्द तुमच्यामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू नका. समाज मन बदलत आहे, म्हणजे तुमची पिढी आणि एकूणच समाज व्यवस्था खूप ट्रान्झिशन फेज मधनं चाललेली आहे. त्यात अनेक अडचणी आहेत, अनेक गोष्टी आहेत. त्यात तुमच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत, कारण तुमचं एकदम असं सध्याचं हिरवं मन आहे, म्हणजे असं एकदम फुललेलं मन असतं. ते कधीही ब्लॅक किंवा व्हाईट होऊ देऊ नका, ते त्याच प्रकारे ठेवा तुम्ही.
यावेळी माता, पिता, पालक, विद्यार्थी यांची लक्षणीय उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सई फड, प्रगती केंद्रे, अक्षरा निकम, भक्ती गायकवाड या इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षिका श्रीमती पी एच नायक यांनी केलं. तर उपस्थितांचे आभार श्रीमती कौशल्या शिंदे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संकल्प विद्या मंदिर शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी वृंद यांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं करण्यात आली, तर सांगता पसायदानानं करण्यात आली. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.